माजी केंद्रीय मंत्री भाजप नेते नारायण राणेंना कोर्टाचा सर्वात मोठा दणका. राणेंना मुंबई हायकोर्टाचे समन्स, खासदारकी जाणार, हजर राहण्याचे आदेश. नेमकी बातमी काय? भाजपामध्ये सर्वात मोठी खळबळ. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील खासदार नारायण राणे यांना मुंबई उच्च न्यायालयाकडून समन्स बजावण्यात आले आहेत. 12 सप्टेंबरला हजर राहण्याचे आदेश नारायण राणेंना देण्यात आले आहेत. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे विनायक राऊत यांनी सिंधुदुर्ग मतदारसंघातून राणेंच्या लोकसभेवर विजयाला आव्हान देणाऱ्या निवडणूक याचिकेवर मुंबई उच्च न्यायालयाने शुक्रवारी भाजप खासदार नारायण राणेंना समन्स बजावले. आपली खासदारकी का रद्द करू नये असेही त्यांना बजावलं आहे. त्यामुळे नारायण राणे यांची खासदारकी जाणार अशी सध्या मुंबई हायकोर्टामध्ये चर्चा सुरू आहे. महाराष्ट्राच्या किनारपट्टीच्या कोकण पट्ट्यातील रत्नागिरी, सिंधुदुर्गमधून लोकसभा निवडणुकीत पराभूत झालेल्या राऊत यांनी निवडणूक जिंकलेल्या भाजपच्या नारायण राणे यांनी भ्रष्ट आणि बेकायदेशीर मार्गांचा वापर केल्याचा आरोप करत पुन्हा मतदानाची मागणी केली आहे. आणि याचवेळी आता कोर्टाने मात्र नारायण राणेंना फटकारले आहे. याचाच सध्या नारायण राणेंना कोर्टात हजर राहण्याचे समन्स बजावले आहेत. त्यामुळे नारायण राणेंची खासदारकी जाणार का अशा सध्या चर्चा आहेत. मित्रांनो, आपणास काय वाटतंय? नारायण राणेंना बजावलेले समन्स यामुळे त्यांची खासदारकी धोक्यात आली, खासदारकी जाईल का, त्यांची खासदारकी जावी का? आपणास काय वाटतंय? उद्धव ठाकरेंच्या या महत्त्वाच्या याचिकेवर महत्त्वाची सुनावणी. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.